नमस्कार, मी डॉक्टर अर्चना थोरात आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. कोल्हापूरच्या घटनेने अण्णा खूप व्यथित झालेले होते. त्यांचे वडील विटा इथं काम करत असल्याने त्यांनी विट्याला जाण्याचं ठरवलं. कुंडल स्टेशनवर अचानक त्यांची भेट त्यांचे मित्र आत्माराम पंत ओगले यांच्यासोबत झाली. दोघांनी एकमेकांशी सुखदुःख वाटून घेण्याचा प्रयत्न केला. आत्माराम पंत ओगले यांनी किर्लोस्करवाडी इथं काच मालाचा कारखाना सुरू केलेला होता. कारखाना अगदीच बाल्यावस्थेत होता. कर्मवीर अण्णांचं संवाद कौशल्य आणि कार्यकौशल्य वापरून आपल्याला या कारखान्याला प्रसिद्धी देता येईल या भावनेनं कर्मवीर अण्णांना ओगले यांनी काच मालाच्या कारखान्याची एजन्सी दिली. कर्मवीर अण्णांच्या हातात काम नव्हतंच, त्यामुळे त्यांनी ती लागलीच स्वीकारली. दोन वर्ष त्यांनी ओगले यांच्याबरोबर काम केलं. किर्लोस्करवाडीवरून ओगलेवाडी इथं हा जेव्हा कारखाना हलवण्यात आला तेव्हा कर्मवीर अण्णांनी ती नोकरी सोडली. कर्मवीर अण्णांचे वडील सरकारी सेवेतून निवृत्त झालेले होते, त्यामुळे साहजिकच मोठा चिरंजीव म्हणून अण्णांवर सर्व कुटुंबाची जबाबदारी आली. किर्लोस्करवाडी इथंच किर्लोस्करांचा लोखंडी अवजाराचा कारखाना होता, त्यामुळे अण्णांनी या कारखान्याची एजन्सी हातात घेतली. त्याच दरम्यान किर्लोस्करांचा लोखंडी नांगर बाजारपेठेत आलेला होता, पण म्हणावी तशी त्या लोखंडी नांगराबाबत लोकांमध्ये प्रसिद्धी झालेली नव्हती आणि लोक तो वापरायला धजावत नव्हते. कर्मवीर अण्णांनी लोकांच्या मनातून लोखंडी नांगराविषयी असलेला गैरसमज दूर केलाच, पण प्रात्यक्षिकासह तो नांगर कशा पद्धतीनं आपल्या जमिनीसाठी फायदेशीर आहे हेही दाखवून दिलं. त्यामुळे लोखंडी नांगर वापरून आपली जमीन नापीक होते असं म्हणणाऱ्या शेतकऱ्यांसाठी खरं तर लोखंडी नांगर हा एक वरदान आहे, अशा पद्धतीनं कर्मवीर अण्णांनी हा गैरसमज मोडीत काढला आणि बाजारपेठेत किर्लोस्करांच्या या लोखंडी नांगराला एक चांगली बाजारपेठ मिळवून दिली, व्यवसाय मिळवून दिला. त्यांच्या या कामगिरीमुळे अर्थातच लक्ष्मणराव किर्लोस्कर खूपच समाधानी होते. आणि कर्मवीर अण्णा फक्त नांगर विक्रीचंच काम करत नव्हते, तर किर्लोस्करांच्या क्रिकेट टीमचे ते व्यवस्थापक होते. त्याचबरोबरीनं किर्लोस्करांची जी नाटक कंपनी होती त्या नाटक कंपनीचे नाट्यप्रयोग ज्या ठिकाणी व्हायचे तिथे त्या गावकऱ्यांना पत्रकं वाटण्याचं कामसुद्धा कर्मवीर अण्णांनी केलेलं आहे. आपल्या या जुन्या सहकार्याची दखल घेऊन किर्लोस्करांनी कर्मवीर अण्णांच्या शैक्षणिक कार्यासाठी पंचवीस हजार रुपयांची थैली देऊन या आपल्या सहकार्याचा यथोचित सन्मान केलेला आपल्याला दिसून येतो. किर्लोस्करांची नोकरी सोडल्यानंतर कर्मवीर अण्णांनी पुढं काय केलं? लष्करामध्ये मुलं भरती करण्यासाठी भरती अधिकारी म्हणून सुद्धा कर्मवीरांना काम करावं लागलं. ते कसं हे आपण पाहणार आहोत आपल्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.